आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा आज मला आपल्याशी दोन महत्वाच्या गोष्टी सांगायच्या पहिली अशी कि मंत्रालयामध्ये सहजपणे आपल्याला प्रवेश करता येईल यासाठी आम्ही डिजी प्रवेश ऍप सुरू करत आहोत या ऍप डाउनलोड करून आपण आपले पसंदीदा दिवस आणि टाइम स्लॉट बुक करू शकता मंत्रालयाच्या बाहेर रांगामध्ये उभं राहण्याची गरज पडणार नाही आणि सहजपणे आपल्याला या इमारतीमध्ये प्रवेश मिळेल आणि आपण आपल्या कामासाठी आमच्याशी संपर्क करू शकता म्हणून सर्वांना माझी नम्र विनंती की आपण या डीजी प्रवेश ऍपचा जा जास्तीत जास्त वापर करावे इथून पुढे आपल्याला रांगामध्ये उभे राहण्याची गरज नाही दुसरा आम्ही असा केले आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपला महाराष्ट्र कसा असा यासाठी आम्ही एक पोर्टल सुरू केला आहे त्याचं नाव आहे विकसित महाराष्ट्र या पोर्टलवर जाऊन आपण एक छोटस सर्वे आहे एक पाच ते सात प्रश्न आहे त्याचा उत्तर आम्हाला दिलं तर आम्हाला आपली संकल्पना काय आहे ते मिळू शकेल अशा प्रकारे इथून पुढच्या जो नियोजन शासन करत आहे त्याच्यात आपल्याला आपलाही सहभाग आम्हाला लावेल कृपया आम्हाला सहकार्य करावे जय हिंद जय महाराष्ट्र